Good morning all of you. तर बघू शकता, ज्याला ज्याला फळकर पाठी पाहिजे असतात किंवा पिल्लं पाहिजे असते काठेवाडीची, तर ह्या क्वालिटीच्या पाठी आपण आणलेल्या आहेत. एकदम व्यवस्थित रेटमध्ये जर एखाद्यानं अख्ख्याच्या अख्ख्या 12 पाठी जर घेतल्या तर एकदम व्यवस्थित रेटमध्ये आपण देणार आहोत. बघू शकता, एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या ह्या पाठी आहेत काठेवाडीच्या. अर्धा अर्धा लिटर दूध एका टायमाचं सध्या आहेत त्यांना. तर जर कोणाला एक साथ फळकर पाठी पाहिजे असेल, आता याच्यातले 3 पाठी गाभण पण आहेत, पण कोणच्या आहे ते सांगता येणार नाही, कारण पुढच्या समोरच्या माणसानं 3 पाठी सांगितलेल्या आहेत, पण ते माझ्या लक्षात राहिलं नाही की कोणत्या पाठी आहेत कोणत्या नाही ते. 1-2 शेळ्या आहेत त्याच्यामध्ये, बाकीच्या पाठीच आहेत. आता हे बघा, ही फळकर पाठ आहे, दुसऱ्या वेताची असेल किंवा आता जणून जायला आहे, दूध चालू आहे सध्या. गाभणही असू शकते, मायांगावरून तर वाटते गाभण, पण काय माहीत आता. तर मोठमोठ्या मापाच्या शेळ्या पाठी आहेत. गावरान शेळी जेवढी असते तिच्यापेक्षा तर मोठाल्याच आहेत आणि अजून वाढणार आहेत. वाढत्या अंगाच्या ह्या पाठी आहेत, 12-13 पाठी आहेत. तर कमीत कमी 10 पाठी घ्या, व्यवस्थित किमतीमध्ये लावून देईल. ह्या पाठी बरं का, ह्या पाठी घ्यायचं फायदा एक सांगतो तुम्हाला. आता सकाळचा 7 वाजेचा टाईम आहे, त्याच्यामुळं थोड्या उपाशी दिसत असेल. तर ह्या पाठी घ्यायचं कारण तुम्हाला सांगतो मी, बंदिस्तवाले ज्यांना कमी दामात शेळ्या पाहिजे असतात आणि दुसरी गोष्ट सुरुवात असते, त्यांच्यासाठी ह्या पाठी खूप जबरदस्त आहे. कलरफुल आहेत, प्युअर काठेवाडीमध्ये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कमी खाद्यात जास्त उत्पन्न देणारी ही शेळी आहे. अजून माप थोडं छोटं आहे, पण जसजसं त्यांना खायला भेटेल मापसुद्धा वाढेल आणि दुधाची कॅपॅसिटीसुद्धा वाढेल. आता बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे आहेत. आता हे बघा, ही पाट आहे, एकदा जणून गेली, तिचे सडं बघा, एक साईडनं आत्ता पिल्लू पिलं, एक साईडनं अजून भरपूर दूध बाकी आहे. म्हणजे एका टायमाचे 1 लिटर दूध आहे, फक्त गॅरंटीवर घेऊन जायच्या, काय विषय नाही आहे. आता बात करूया किमतीची. तर किमतीचा विषय असा आहे मित्रांनो, जर एखाद्यानं कमीत कमी 12 ते 13 घेतल्या, 12च्या 12 जरी घेतल्या पूर्ण, तरी तुम्हाला सांगतो मी, त्या तुम्हाला एक 14,500 14,000 रुपयाच्या पट्टीने मी त्या पाठी देऊन टाकणार. जर तुम्ही 11चा शुभ आकडा घेतला तरी बी तेवढ्याच पट्टीमध्ये मी तुम्हाला त्या देणार. आणि सांगायची किंमत वेगळी असते, द्यायची किंमत वेगळी असते, तर त्या हिशोबानं तुम्ही डोक्यात ठेवा. समोर समोर आले तर अजून 150 इकडं तिकडं होऊन जातील, अडचण नाही. आता सकाळचे 7-8 वाजता आहे. तर ह्या पाठी आहेत बघा क्वालिटीच्या. आता ही शेळी, हा घोडा आणलेला आहेत आपण. हा घोडा काल रात्री 22,000 रुपयाला मागितला होता, पण आपण दिला नाही, कारण म्हटलं एक शेळी विकली तर मग बाकीच्या 5-10 शेळ्या तिच्या मागं ज्या विकतात त्या मार खातील, त्याच्यामुळं मग हा घोडा नाही दिला आपण. जवळपास बघू शकता तुम्ही, नाद नाही करायची एवढी शेळी आहे. 22,000 रुपयाला सिंगल शेळी एकलीच मागितली होती, पण म्हणलं नाही द्यायची मला, कारण एक शेळी दिली म्हणजे बाकीच्या तिच्या मागं 2-3 शेळ्या तरी कटतात व्यवस्थित.